दोन्ही पायाला निकॅप लावलेला बिजली मल्ल संभाजी पवार सांगली यांचा पट्टा महाराष्ट्र चॅम्पियन आहे त्याच्या वजन गटामध्ये. आणि हा दुसरा महाराष्ट्र चॅम्पियन श्रीनिवास पाथरूड हनुमान आखाडा गणेश जागत वस्तादचा पट्टा.
पैलवान माग लाईव्ह चालू आहे.
कुस्ती कशी दिली जाईल, कशी दिली जाणार नाही, ही बापूंनी दोघांना सूचना दिलेली आहे. दोघंही अनुभव सिद्ध आहे, दोघांनाही सद्गुरू भेटलेले आहे. सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतरांचा कांची लेखा काय करे. हो, त्या वस्ताद मंडळींनी काय करायचं ते शिकवलेलं आहे पहाटे 4 वाजल्यापासून. दोघांनाही अनुभवी वस्ताद आहे. अनेक पट्टे त्यांच्या मैदानामध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरती लढताना पाहायला मिळतात. हा श्रीनिवास पाथरूड सोलापूर जिल्ह्यातला आहे. गेल्या वर्षी याची कुस्ती शेवटच्या नंबरला घेतली आणि ती यशस्वी झाली, निकाली झाली, म्हणून यात्रा कमिटीने पुन्हा त्याची यावर्षी कुस्ती घेतली. भैरवनाथ यात्रा कमिटी खऱ्या अर्थाने धन्यवादास पात्र आहे. बाहेर जायचं नाही, कुस्ती समोरासमोर करा. दोघांनी एकमेकांचा अंदाज घेण्याचं काम आता संपलं. डोक्याला डोकं लागलं, डोक्यातल्या विचाराने कुस्तीला प्रारंभ झाला. काय करावं काय करू नये हे सगळं इकॉनॉमिकली चालतं. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. एकट्याला लढायचं आहे ना वस्ताद ना आई ना वडील ना तुम्ही ना मी, त्याचं त्यालाच करायचं आहे. म्हणून म्हणतो चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. हे त्याच्या त्यालाच करायचं आहे. इथं कुणी मदतीला येणार नाही. पाठीमागे सरकायचं नाही, कुस्तीमध्ये करा. एवढं मोठं भव्य दिव्य मैदान आहे, एकच कुस्ती घेतली. तुम्ही दररोज वेगवेगळ्या मैदानाला आहे, वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये सहभागी होता. मागं सरकल्यावर पाचशेटी दिली जाते. बापूंनी तुम्हाला सूचना दिल्यात कुस्ती कशी दिली जाईल, कशी दिली जाणार नाही. ते आंतरराष्ट्रीय ख्यातीचे आहेत. महाराष्ट्रात मधली सर्वात मानाची गदा करमाळा तालुक्याला बापूने मिळवून दिली. आज या कुस्तीला पंच लाभलेले आहेत चंद्रास बाबू निमगिरे. एक वादळापूर्वीची शांतता आली कुस्ती मैदानाला. हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीवरती लागलेले आहेत. बघूया काय घडतंय का. डोळे मिटूच नका, दोघंही लढवई आहे, दोघांच्याही रक्तामध्ये थांबणे नाही. गती आणि प्रगती याचं नाव कुस्ती.